कष्टातूनच खरा आनंद मिळतो. रमजान महिन्याचे पालन करताना यावर्षी उन्हाळ्याचा सामना करावा लागत आहे. छत्तीस डिग्रीच्या तीव्र उन्हात सर्वजण पाणी पाणी करीत असताना अल्लाहच्या प्रती श्रद्धा बाळगणारा खरा भक्त कितीही तीव्र ऊन असले तरी पाण्याकडे पाहत सुद्धा नाही. त्याची श्रद्धा व भक्ती ही त्याला त्याच्या निश्चित ध्येयापर्यंत नेण्यास कटिबद्ध असते. यावर्षी रमजान महिना हा मार्च महिन्याच्या उन्हाळ्यात आला आहे, त्यामुळे रोजेदारांना उन्हाचा त्रास सहन करावा लागत आहे. पण ही पण आपली परीक्षाच आहे. हजरत पैगंबर यांना उन्हाळ्यातील रोजे व तीव्र हिवाळ्यातील फजरची नमाज प्रिय होती. हिवाळ्याच्या तीव्र थंडीत सकाळी उठून नमाज अदा करणे व उन्हाच्या कडक तडाख्यात रोजे धरणे ही ईश्वराकडून भक्ताची खरी परीक्षाच आहे. एखादा मजूर कडक उन्हात शरीरातून घामाच्या धारा वाहताना देखील आपले काम करीत असतो. अनेक प्रकारची कामे या मजुरांना उन्हाची उष्णतेची तमा न बाळगता करावी लागतात. त्यांच्या कष्टाची जाणीव होण्यासाठी आपणही उन्हात जाऊन अनुभव घ्यायला हवा. रोजे धरले म्हणून केवळ उपाशी राहून चालत नाही, तर शरीराच्या प्रत्येक अवयवातून याचा प्रत्यय यायला हवा. अकरा महिने स्वच्छंदी जीवन जगून आपल्यामध्ये ज्या वाईट सवयी रूढ झालेल्या असतात त्या दूर करण्याचे प्रशिक्षण रमजान महिन्यात रोजाच्या रूपाने आपण घेत असतो. शरीराच्या प्रत्येक अंगाशी रोजा निगडीत असतो. खोटे न बोलणे, शिव्याशाप न देणे, निंदालस्ती न करणे, अश्लील न बोलणे हा जिभेचा रोजा, तर कुणावरही जुलूम न करणे, मारहाण न करणे हा हाताचा रोजा, वाईट न बघणे हा डोळ्यांचा रोजा, तर चुकीचे ठिकाणी न जाणे हा पायांचा रोजा समजला जातो. रोजे धरूनही जर कुणी चुकीचे वागत असेल तर अशा रोजेदाराशी अल्लाहला काहीही घेणे देणे नाही. दैनंदिन जीवनात सचोटी, दया, करुणा, सहकार्यवृत्ती असणे आवश्यक आहे व या सर्व गुणधर्माची निर्मिती व जोपासना करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य रोजातून होत असते. अल्लाहच्या प्रकोपाची अनामिक भीती मनात बाळगून रोजेदार आपला रोजा पूर्ण करीत असतो व हे करताना सर्व प्रकारच्या वाईट बाबीपासून स्वतःचा बचावही करीत असतो. रोजेदाराची ही सचोटी व त्याचे हे सद्वर्तन त्याला ईश्वराच्या जवळ घेऊन जाते. रोजाचा मोबदला साक्षात अल्लाच निश्चित करीत असतो. रमजान महिन्यातील एक महिन्याचे होणारे परिवर्तन हे पुढील अकरा महिन्यासाठी न राहता उर्वरित पुढील संपूर्ण जीवनासाठी झाल्यास आपले जीवन खऱ्या अर्थाने झाले असे म्हणता येईल. common news मराठीसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.
अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common news च्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.